Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
इस्लामपुरात खून करून पळून चाललेल्या दोघांना पुणे रेल्वे स्टेशन येथे पोलिसांनी पकडले. सांगलीच्या LCB पथकाची पुण्यात मोठी कारवाई. इस्लामपुरात शनिवारी विशाल शेखर उर्फ गर्या काळे याचा झालेला खून जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद झाल्याने खून केल्याची कबुली दोघांनी दिली असून या प्रकरणी पोलिसांनी दैवत बिरजा पवार वय 35, पवन बिरजा पवार वय 25, दोघे राहणार साखराळे, तालुका वाळवा यांना सांगलीच्या LCB पथकाने पळून जात असताना पुणे रेल्वे स्टेशन येथे कारवाई करून अटक केलेली आहे. इस्लामपुरात शनिवारी दिनांक 13 तारखेला दुपारी 3:30 वाजता जयंत ट्रेडिंग समोर विशाल उर्फ गर्या काळे वय 35, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा याचा कोणत्या तरी अज्ञात कारणाने दैवत बिरजा पवार व पवन बिरजा पवार या दोघांनी भांडण करून संगनमताने त्यास पाठीत, मांडीवर, हातावर भोसकून गंभीर जखमा करून अतिशय निर्घृणपणे खून केला होता. सदर गुन्ह्याची कामगिरी ओळखून police अधीक्षक sangli यांनी व वरिष्ठांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक police निरीक्षक जयदीप कळेकर यांचे एक पथक तयार केले होते. या पथकामधील police head constable Uday Mali व अरुण पाटील यांना बातमी मिळाली की खून प्रकरणातील दोन आरोपी हे पुणे रेल्वे स्टेशन येथे येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीच्या LCB पथकाने पुणे रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून दैवत पवार व पवन पवार या दोघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेतले. या दोघांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद झाल्याने खून केल्याची कबुली दिली आहे. सहाय्यक police निरीक्षक जयदीप कळेकर यांनी दोन आरोपींना ताब्यात घेऊन Islampur police ठाण्याच्या गुन्ह्यात वर्ग केले असून पुढील तपास Islampur police ठाणे करीत आहेत. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक जयदीप कळेकर, police हवालदार उदय माळी, अरुण पाटील, संदीप गुरव, अतुल माने, रणजित जाधव, प्रकाश पाटील, संदीप पाटील, सागर लवटे, ऋतुराज होळकर, पवन सदामते, विनायक सुतार, सूरज थोरात, सुमित सूर्यवंशी, अभिजित माळकर, संकेत कानडे, गणेश शिंदे, अभिजित पाटील, अजय पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.